चला तर मित्रांनो, आज जाऊया आपण सिन्नरला. आता आहे ना मी जायगामध्ये आलोय. ऊन तर लय लागू राहिलं, पण काय करायचं आता, काम असल्यावर जावंच लागत आहे ना भावानो. त्यात आमच्या गावाचे रस्ते म्हणजे लय सुपर. जाऊ द्या मरू द्या, तुम्हाला सांगून काय फायदा ना तोटा. हा बाकी सिन्नरला जाताना दोन्ही रस्त्याच्या कडेला झाडं लय मोठमोठी. भावानो, आता मी ना घाटात पोहोचलोय. या बा आता इथं ना शेवटचा घाट चढू राहिलो. माझ्या पुढे आहे ना तो मोटरसायकलवाला पहा, मोटरसायकलवर किती बोजा घेऊन चाललाय. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचंय, त्याच्या कुठं नादी लागत आहे. बरं का भावानो, मी पोहोचलो आता सिन्नरमध्ये. मला आहे ना दुकानाच्या बाहेरून पंखे दिसत होते. मग काय मी घुसलो दुकानात. चला म्हणलो एखादा पंखा घेऊ, ऊनच मरणाचं हो. पण आहे ना त्यांचा आणि माझा काही व्यवहार जमाना. मग मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, नंतर घेऊ. माझ्याकडे ना पंखा घ्यायला पैसे कमी होते. सिन्नरला आहे ना पावसाचं वातावरण झालं. मी आलो घरी निघून. घरी आलो, पाहत होतो काय आमच्याकडे वारं सुद्धा इतकं मोकार सुटलं होतं. आणि बरं का भावानो, एवढ्या वाऱ्या वावधनात आमचे पोरं बॅटबॉल खेळत होते. मी पोरांना म्हणलो, का रे तुम्हाला काही वारं वादन दिसतंय का नाही, वा घरामध्ये. मी जेव्हा समोर पाहिलं ना, असा जबर पाऊस फुटला होता ना. हा पाऊस जर आपल्याकडे आला ना करच करील. आबाळ मोकार काळं होऊन आलो होतं. मी म्हणलं बरं झालं सिन्नरवरून पटकन निघून आलो. मी पोरांना म्हणलो, का रे तुम्हाला घरात जायचंय का नाही? पोरं मला म्हणतात थांबा थांबा, आलो आलो. मी त्यांना म्हणलो बसा तुम्ही तिकडे खेळत, पाऊस आला का आपोआप घरात याल तुम्ही. एवढ्यात पोरीच्या बॅटवर बॉल आला, मी बॅटवर केली, गेला ना बॉल गच्चीवर. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.